ऊसामध्ये लावलेला एकवीस किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. कागल तालुक्यातील माध्या येथील दिनकर कृष्णा राणे, वयवर्षे पंच्याहत्तर, यांच्याकडून शेतात लावलेला एकवीस किलो नऊशे पं सत्तावन्न ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी अवैध अंमली पदार्थाचा साठा आणि विक्री व शेती करीत असलेल्या रेकॉर्डेड गुन्हेगाराची माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून रेकॉर्डवरील गुन्हेगाराची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार समीर कांबळे यांना माहिती मिळाली की माद्या गावामध्ये असलेला कोंडार या ठिकाणी असलेला उसाच्या शेतात एकाने गांजाच्या झाडाची लागवड केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मस मसुरगे, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव यांनी आपल्या पोलीस पथकासह सदर ठिकाणी जाऊन दिनांक पंचवीस पंधरा एप्रिल रोजी छापा टाकून दिनकर राणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम वजनाचा ओला गांजा व इतर साहित्याचा एकूण दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर मुरगुड पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला पुढील तपासासाठी मुरगुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस समीर कांबळे, अशोक पवार, राजू कांबळे, प्रशांत कांबळे यांच्यासह आदींनी केली. या कारवाईने नागरिकातून पोलिसांचे कौतुक होत आहे.